माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न देण्याच्या निर्णयाचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वागत केलं आहे. अडवाणी हे लोहपुरुष आहेत. त्यांनी रामजन्मभूमी आंदोलनात महत्त्वाची भूमिका बजावली होती. गृहमंत्री म्हणून त्यांनी केलेलं काम अत्यंत कौतुकास्पद होतं. त्यांना भारतरत्न मिळणं ही खूप आनंदाची बाब असल्याचं फडणवीस म्हणाले.
मला अतिशय आनंद आहे, कारण अडवाणीजी हे खऱ्या अर्थानं या देशाचे लोहपुरुष राहिलेले आहेत. ज्या प्रकारे अडवाणीजींनी देशाची सेवा केली एक कणखर गृहमंत्री म्हणून आणि विशेषतः रामजन्मभूमीच्या आंदोलनामध्ये अडवाणीजींची जी भूमिका होती ही अत्यंत महत्त्वाची भूमिका होती. सातत्याने देशाचा विचार मनात असलेले आणि आपल्या संपूर्ण जीवनामध्ये 60-70 वर्ष जो व्यक्ती राजकारणामध्ये राहिला पण निष्कलंक, कुठलाही आरोप त्यांच्यावर नाही, अशा प्रकारचं चारित्र्य घेऊन जो व्यक्ती राजकारणामध्ये राहिला आणि त्यांचा प्रचंड व्यासंग राहिलेला आहे. आपण जर त्यांचे विचार ऐकले, त्यांचा संघर्ष पाहिला तर मला असं वाटतं की लालकृष्ण अडवाणीजी हे एक अतिशय ज्याला लिव्हिंग लेजंड म्हणतात अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे भारतरत्न जर त्यांना आता मिळालेलं आहे असं आपण मला सांगितलं तर हे खरोखरच मला अतिशय आनंद आहे.